हॅलो, हाय, नमस्कार. मी दीपिका पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन लाईव्ह स्ट्रीममध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर थोडंसं आज त्रिशा उठलेली आहे आता, म्हणजे आज लवकर झोपली होती. तर बघूया एक दहा पंधरा मिनिट बोलेन फक्त. असंच होतं माझं, काय सांगायचं टायमिंगचं, थोडंसं आधी चालू करायला हवी होती असं वाटते. बघूया तरी. हॅलो, काय झालं, शॉर्ट्स व्हिडिओ क्रिएट करत बसले तर जास्तीत जास्त मग शॉर्ट्स व्हिडिओजच क्रिएट करून ठेवलेले आहेत. कमेंट्स बॉक्स ऑफ आहे की काय आहे, की एकही कमेंट आलेले नाही आहे. प्लीज कोणतरी कमेंट करा, जेणेकरून मला समजेल की नेमका कमेंट बॉक्स ऑन आहे की नाही असं समजेल. हॅलो श्रीराम भाऊ, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे अगदी मनापासून. जेवण झालं का ताई म्हणतात. होय होय, झालंय माझं जेवण. तुमचं झालंय का जेवण? आज ना भाऊ त्रिशिका लवकर झोपलेली होती, म्हणजे खरं तर मला मग वाटतं मगाशीच मी लाईव्ह स्ट्रीम चालू करायला हवी होती साडेबारा वाजता, पण अबीर आलेला, मग अबीरचं असतं अर्धा तास त्याच्यामध्येच जातो असं होतं. तर बघूया, रडत तर नाही आहे पण उठले.
हं. रात्रीच होतं तेच खाल्लं. श्रीराम भाऊ असं का करता? बनवायचं, फ्रेश बनवायचं, सकाळी नवीन बनवायचं जेवण. अ, काही हरकत नाही, पण तसं काही नाही. आम्हीही कधी-कधी राईस वगैरे राहिला तर खातो. अ, भीमा तुझ्या जन्मामुळे ही I D आपल्याशी कनेक्ट झालेली आहेत भाऊ. जय भीम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय हिंदू राष्ट्र, जय श्रीराम असं म्हणतात. अगदीच जय भीम, जय शिवराय, जय लहूजी, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र, जय भारत भाऊ. अगदी मनापासून स्वागत आहे. ओळख आहे का? नाही, ही I D मला नवीन वाटते भाऊ. भीमा तुझ्या जन्मामुळे अशी आय डीचा नेम आहे, तर बहुतेक नवीन I D आहे. शिव शंभू भक्त व्ही के, व्ही के भाऊ हॅलो, स्वागत आहे. स्वागत आहे अगदी मनापासून. नमस्कार. सुनील आहे मी. ओके, ठीक आहे सुनील भाऊ, स्वागत आहे अगदी मनापासून. त्रिशा काय बोलून देईल असं वाटत नाहीये. सगळं माझं मिस्टेकच झालेली आहे आज लाईव्ह स्ट्रीम चालू करायला. आज एकतर ती लवकर झोपली होती, तर लवकर लाईव्ह स्ट्रीम मला चालू करायला हवी होती, पण मी शॉर्ट्स व्हिडिओ क्रिएट करत बसले आणि त्यानंतर मग अबीर आलेला, अबीरमध्ये गेलेले पंधरा वीस मिनिट असं झालेलं. सुनील आहे मी असं म्हणतात. जय लहूजी, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र, जय संविधान, जय भारत ताई साहेब. अगदीच भाऊ, जय भीम, जय शिवराय, जय लहूजी, जय महाराष्ट्र, जय भारत तुम्हालाही. ओके, काय झालंय अबीर? ताई साहेब, लाडक्या भावाकडून लाडक्या बहिणीला लाईक डन. मी विक्रम कदम ताई. व्ही के विक्रम भाऊ तुम्हीच म्हटलात ना की नाव घेऊ नका, व्ही के म्हणून म्हणा, म्हणून मग म्हटलं मी. चला ठीक आहे, काही हरकत नाही. विक्रम भाऊ स्वागत आहे अगदी मनापासून आणि धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. जास्त काय वेळ घेणार नाही तुम्हा सर्वांचा, बस एक चार पाच मिनिट बोलेन फक्त आणि बंद करेन, कारण की उठलेली आहे त्रिशू. आज त्रिशू उठलेली आहे. मला तर एक तासभर लाईव्ह स्ट्रीम चालू ठेवायची होती, पण असू द्या, संध्याकाळची कनेक्ट करेन, असं करेन.
काय आणलंय?
काय
काय नाही त्याच्यामध्ये. राजस नमस्कार. नमस्कार, अगदी मनापासून स्वागत आहे. जेवण झालं का?
अरे मम्मा, याच्यात काय आहे ते मला दाखव ना.
राजूभाऊ म्हणतात जेवण झालं का? होय होय झालंय. काय करणार? जय भवानी जय शिवराय.
अरे नवीन नवीन आला.
राजूभाऊ अगदीच तुम्हालाही जय भवानी जय शिवराय. राजूभाऊ सेड हाय हॅलो, स्वागत आहे.
हे नवीन ऑर्डर केला.
नवीन आहे ती.
आता
तुमचे व्हिडिओ छान असतात राजेश भाऊ, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद अगदी मनापासून. आणि माझे काय फक्त प्रयत्न असतात आणि जेवढं चांगलं होईल तेवढा चांगला व्हिडिओ क्रिएट करण्याचा प्रयत्न करत असते.
हे कशाचं आहे साबण?
त्रिशा आणि अबीर दोघेही वादळ आता मला परेशान करत आहेत. एक दोन वादळ आहेत. अबीर तर ऑलरेडी आहेच, पण आज त्रिशा पण उठलेली आहे. मला नाही वाटत जास्त वेळ बोलून देतील म्हणून, तरी पण मी चालू ठेवेन जोपर्यंत त्यांचा भोंगा उठत नाही रडण्याचा, तोपर्यंत चालू ठेवेन. ते पिशवी आण अबीर, ती आण, तिला सोडून द्यावं लागेल खेळण्याची.
नको.
ती बघ त्याला हात लावते.
काय हात लावते?
त्रिशू इकडे आण, ती ओढत ओढत आण.
मी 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 काढून देतो, मला लई काढता येत नाही.
हम्म.
मी रस्ते काढून देतो तुला.
काय करायचं विक्रम भाऊ, असंच आहे. आज आज काय मला समजत नाही लाईव्ह स्ट्रीम काय.
बाबा, मोठ्याचं मोठं साबण मला जड होतोय मम्मा.
आज उलट जास्त जण कनेक्ट होतील, आज वेळ नाही तर.
अरे मम्मा, मला उचलत नाही.
मोठी साबण आहे ती, जा नेऊन ठेव बेसिंगवर.
मम्मा, मला उचलत नाही, खाली येत आहे पावडर.
एडिटिंग पण करावं लागत असेल ना?
मी तर लई गोडी आहे बघ ना.
होय, एडिटिंग पण करावं लागतं. आता मला सगळं सामान हातात आणून देणार आहे. सगळ्या घरानं करशील शेंगदाणे. जा एक हे घेऊन ये, जा वाटी, नाही तर मोठं काहीतरी घेऊन ये तिला टाकण्यासाठी.
खराब नाही करायचं मम्मा याला.
जा. एडिटिंग पण करावं लागत असेल. होय, पण डेली मी लॉंग व्हिडिओ टाकत नाही ना, त्यामुळे दररोज काय एडिटिंगचं काम नसतं, असं आहे. डेली काय एडिटिंगचं काम नसतं.
असं असतं. आता पण लॉंग व्हिडिओ टाकेन, आता डेली लॉंग व्हिडिओ येईल. डेली जरी नाही आला तरी एक दिवस ॲड करून तरी येईल, म्हणजे एक दिवस एडिटिंग करेन, दुसऱ्या दिवशी अपलोड करेन. आता बघूया, वायफायचा मुहूर्त आता लागणारच आहे लवकरच विक्रम भाऊ. <laughs> तर जसा हे होईल रक्षाबंधनाच्या नंतर मग बघूया, रेग्युलरली व्हिडिओज टाकत जाईन, मग लॉंग व्हिडिओसुद्धा. लाईव्ह तर करेनच, शॉर्ट्स व्हिडिओ पण टाकेन आणि लॉंग व्हिडिओ पण मग टाकेन, असं करेन.
रक्षाबंधनला व्हिडिओ नसतो. कपडा घाला. पोडी आहे मी पोडी.
छान ताई म्हणतात. ओके विक्रम भाऊ धन्यवाद. काय म्हणतात,
आ, आ, इकडे बघ.
लहान मुलं असल्यामुळे
ओ, इकडे बघ. मम्मा, आ, आ.
घराले काय लिहिलंय,
आऊच.
शार्टपेन असतं. राजेश भाऊ
मम्मा, थांब. ए मम्मा,
घराले घर पण असतं असं म्हणायचंय का? <laughs> होय ते तर आहेच.
ए मम्मा,
आज ना अभिनं राखी बांधली स्कूलमध्ये. आज राखी रक्षाबंधन सेलिब्रेट झालेला आहे, त्याचा शॉर्ट व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अबीरची राखी वगैरे दाखवणार आहे. आल्या आल्या मला म्हणतो, मम्मी बघ मला ना राखी बांधली मॅडमनी, राखी बांधली मला, असं सांगतो. आमच्या शाळेमध्ये रक्षाबंधन सेलिब्रेट झालं असं सांगतो. किती त्यांना असं नवीन गोष्टींचं हे असते ना.
सेलिब्रेट नाही, सेलिब्रेट नाही झालं.
हा घरपण हा राजेश भाऊ आधी नाही व्यवस्थित वाचल्या.
मॅडम काय बोलले, रक्षाबंधन सेलिब्रेट नाही, पण सेलिब्रेट नाही असतं शाळेत, घरात असते सेलिब्रेट.
हा हम्म राजेश भाऊ होय, लहान मुलं असली कीच घराला घरपण असतं, अगदी बरोबर आहे. नाहीतर कसं लहान मुलांमध्ये कसा वेळ जातो ना कळत नाही अक्षरशः.
आओ माझ्या
एकदम लहान मुलं म्हटलं की ना असं सगळ्यांच्या चेहऱ्यावर त्यांना बघितलं की लगेच हास्य वगैरे येत असतं आपल्याला. त्यांच्याशी आपण अगदी लहान मुलांसारखं बोलत असतो, असं असतं. लहान मुलांचं वेगळंच असतं. पण जेवढं त्यांच्याशी म्हणजे आपण हसून बोलतो वगैरे तेवढं डोकं पण जाम करून टाकतात, असं आहे. दोन्ही गोष्टी आहेत. <laughs> आता खेळत आहेत, एक इकडे खेळत आहे, एक इथे आहे माझ्याजवळ. दोन्ही दोन्ही कुण आहेत, एक इकडं एक इकडं आहे आणि शांत आहेत. शांत आहेत म्हणून लाईव्ह स्ट्रीम चालू आहे, नाहीतर बंद केली असते मी. दोघेही शांत आहेत. हो ओके राजेश भाऊ, झालंय का तुम्हा सर्वांचं, झालंय का जेवण वगैरे? हाय ताई. गणेश भाऊ हॅलो, स्वागत आहे. आणि मी सोडून देते हळू हळू हळू, आवाज जाते खाली जोरात.
मी काढून देतो तुला.
नाही तुला सुटणार, अनन्यानं गाठ बांधलेली त्याची.
तुटतंय का? हॅलो गणेश भाऊ, स्वागत आहे अगदी मनापासून.
हे काय तुटून गेलं हे?
नमस्कार. बापरे, मोठा झाला, दादा झाला आता अबीर.
म्हणजे आता मोठं झाल्यावर.
हा, अबीर दादा झालाय आता. हळू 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 हळू. कशी आहेस माझी बहीण? मी एकदम छान आहे. थांब, तिथेच ठेव. कशी आहेस माझी बहीण? मी एकदम छान आहे.
हम्म, थांब वाढवतो.
तिथे ठेव, तिथे तिथे नेऊन ठेव, तिथे नेऊन ठेव.
नाही, याला वाढवणार.
मी एकदम छान आहे भाऊ, तुम्ही कसे आहात मनसूर भाऊ? अबीर काय करतील काही सांगता येत नाही, म्हणून मी कॅमेरा समोर घेत नाही त्यांना. <laughs> अबीर अबीर काय करेल काही सांगता येत नाही, वादळ आहे ते. <laughs> हा
थांब थांब, फुगे
हा, हळू हळू लागेल की. लागलंय काय? हम्म, नाही लागलं.
नाही, धूप व्हायलं.
ओके. लहान लग्न नाही झालं माझं, सत्तेचाळीस इयर्स झाले माझे.
थांब थांब, फुगा.
माहिती नाही ताई, लग्न होईल का माझं? राजेश भाऊ म्हणतात लग्न नाही झालं माझं. खरं सांगताय की उगाच माझी मस्करी करताय राजेश भाऊ? गणेश भाऊ, ताई जेवण झालं का? होय झालंय, जेवण झालंय मगाशी. एकदा जेवण झालंय, परत आता जेवण करायचं आहे. हा मग मी कॅमेरा बंद करून बोलते, जेणेकरून ह्यांच्याकडे मला लक्ष देता येईल. असं करेन, कॅमेरा बंद करून बोलेन रिलॅक्स, म्हणजे कसं दोन्ही गोष्टी होतील, ह्यांच्याकडे पण लक्ष देता येईल आणि बोलता पण येईल. असं नाही प्रॉपरली बोलता यायला. कॅमेऱ्याकडे बघायले तर ह्यांच्याकडे हे नाही, हे गोंधळ करायले दोघं जण आता. हां, खरं सांगतोय ताई. ओके राजेश भाऊ, कुठून बोलताय राजेश भाऊ तुम्ही आणि काय करताय नेमकं, म्हणजे काय वर्क वगैरे करता तुम्ही? आणि का मॅरेज नाही केलं? एवढे वर्ष झाले तुम्ही का मॅरेज नाही केलं? बोला, मी बोलेन, दहा मिनिट बोलेन मी, फक्त मी दिसणार नाही एवढंच, कारण की ह्यांच्याकडे लक्ष देत देत बोलेन, असं करेन.
हे
किंवा असं काही नाही, खेळतायत ते. सांगा राजेश भाऊ, का नाही का तुम्ही एवढे वर्ष झालं मॅरेज का नाही केलं?
कॅमेरा बंद करूनच बोलेन. गुंग झालं सारू मारू. ताई गिफ्ट काय देऊ रक्षाबंधनाला तुम्हाला? गणेश भाऊ <laughs> गिफ्ट काही नको गणेश भाऊ, काही गिफ्ट नको. तुम्हा सर्वांचे आशीर्वाद आहे, प्रतिसाद आहे, हेच माझ्यासाठी खूप मोठं गिफ्ट आहे, हेच खूप महत्त्वाचं आहे. काहीही गिफ्ट नको आहे गणेश भाऊ. विक्रम भाऊंना पण तेच म्हटलं होतं, पण ते काय ऐकत नाहीत, असं झालंय. त्यांनी त्यांचं गिफ्ट सेंड केलंय माझ्या छोट्या भावापाशी. बघूया आता तो कधी सेंड करेल इकडे. हम्म. नको. <laughs> मुंबईमध्ये राहतो, I T कंपनीमध्ये आहे, असोसिएट मॅनेजर, ब्राह्मीण आहे. कोणाला आवडत नाही. काय कोणाला आवडत नाही? राजेश भाऊ काय म्हणताय मला काही समजत नाहीये. नेमकं का तुम्ही मॅरेज केलेलं नाहीये? आणि म्हणजे तुम्ही जेव्हा लग्नासाठी मुली वगैरे बघतो तसं तुम्ही बघितलं वगैरे नाही का? घरी कोण कोण आहे तुमच्या? भाऊ वगैरे नाहीत का? भाऊ, बहीण, आई, बाबा? नको. हां विक्रम भाऊ नको म्हणलं होतं, पण तुम्ही काय ऐकत नाहीत म्हणल्यासारखं झाले. राखी पाठवा ताई. गणेश भाऊ बरं, कुठं पाठवायची पण नेमकी? आणि आता येईल का? दोनच दिवस बाकी राहिलेत. ताई साहेब कोणी गिफ्ट दिलं? <laughs> दिलं. हम्म, काय म्हणताय राजेश भाऊ? काय म्हणताय की मला नाही समजाय. राजेश भाऊ काय म्हणतात? पुच्छा मुली आवडत नाही माझं प्रोफाईल. ओके. हां, पाऊस आहे का गणेश भाऊ? नाही, पाऊस शांत आहे सध्या, पाऊस शांत आहे कोकणातला, पाऊस वगैरे नाहीये. ताई साहेब कोणी गिफ्ट दिलंय? आता काय सांगू? गिफ्ट तुम्हीच पाठवलंय ना विक्रम भाऊ, कुणी दिलं असं काय विचारताय? ओके.
पाऊस नाहीये. अरे अबीर फुटेल ते. चला असू द्या, भेटूया संध्याकाळच्या लाईव्ह स्ट्रीममध्ये, कारण की खेळतायत मुलं आणि सारखा ह्याचा त्याचा आवाज करत आहेत ते. तर संध्याकाळी लाईव्ह स्ट्रीम प्रॉपरली बोलेन. माझं ना धड इकडे लक्ष नाही, धड इकडे लक्ष नाही, त्यासाठी कोणत्या तरी एक गोष्ट स्टॉप करावी लागेल. म्हणजे लाईव्ह स्ट्रीम मी बंद करते, ह्यांच्याकडेच लक्ष देते आणि संध्याकाळी लाईव्ह स्ट्रीम चालू करते. ठीक आहे, बाय बाय सगळ्यांना. थोड्या वेळासाठी चालू केली होती कारण की आपला टायमिंग आहे एकचा लाईव्ह स्ट्रीमचा, त्यासाठी म्हटलं जरा दहा मिनिट बोलेल फक्त आणि मग बंद करेल. तर चला भेटूया संध्याकाळच्या लाईव्ह स्ट्रीममध्ये. तोपर्यंत बाय बाय सगळ्यांना. हसत राहा आणि काळजी घ्या स्वतःची. चला धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. तुम्हा सर्वांचा सपोर्ट आहे, प्रतिसाद आहे, हेच माझ्यासाठी खूप मोठं गिफ्ट आहे. त्यामुळे असं काही गिफ्ट वगैरे सेंड करायचे काय विचारू पण नका आणि काही नका पाठवू पण नका, काही नाही. ओके, ठीक आहे. भेटूया संध्याकाळच्या लाईव्ह स्ट्रीममध्ये.
हे झाकण.